तुमच्या फार्म्सवरती किंवा तुम्ही जे पुढे देता ते फक्त तुमचेच बर्ड देता की इतर कंपन्यांचे पण देता?
माझ्या एकट्याचे देतो, आमचे देतो, आम्ही सुद्धा विकतोय.
आता तुम्ही बरोबर.
आणि काय आहे की जेव्हा मी सुरुवात केली पोल्ट्रीला तेव्हा जगामध्ये 13 प्युअर लाईन कंपनीज होत्या, त्यातल्या भारतातच 3 होत्या, ह्या तिन्ही बंद पडल्या.
हो. बरं. हो.
हां, आणि जगात ब्रॉयलरचे आता म्हणजे भारतामध्ये आता आज ऑन डेट कमर्शियल ब्रीड आहे असं कोण नाही आहे. आता 13च्या 2च राहिल्या होत्या, 3 होत्या. आम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा ते हब्बड पण एव्हीजननी घेतलं. आणि ह्या मोनोपोलाइज कंपन्या काय आहे, तुमची किंमत किती आहे, 100 कोटीनं 200 घ्या आणि द्या. म्हणजे आम्हाला अशा ऑफर येत आहेत की नाही नाही तुम्ही देऊन टाका, कशाला तुम्ही एवढं मोठं हे करताय, त्यातनं काय तुम्ही तेवढं करू शकत नाही. तर नाही, आम्ही म्हटलं नाही, आपल्या देशाला आपल्याला एक ब्रीड द्यायचं आहे आणि हे ब्रीड आपल्याला आफ्रिकेमध्ये आणि वर्ल्ड वाईड विकायचं आहे. नाही का, आपण मेक इन इंडिया म्हणतो पण सगळी टेक्नॉलॉजी बाहेरनं घेतो. आपले 145 कोटी लोकं आपल्या देशात राहतात आणि आपण सगळ्या टेक्नॉलॉजीसाठी युरोप आणि अमेरिकेवरती अवलंबून आहे. तर आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण करू शकतो ते आपण केलं पाहिजे आणि आपली टेक्नॉलॉजी बाहेर विकली पाहिजे. जे आज आफ्रिकेमध्ये आमच्या ब्रीडचा परफॉर्मन्स ह्या एव्हिएजन आणि कॉप ह्या दोघांपेक्षाही चांगला आहे.
आता जेव्हा पोल्ट्रीचा उद्योग उल्लेख होतो तेव्हा मध्ये मध्ये अशा डाएटच्या काही काही फॅशन येत राहतात. कोणी व्हिगन बोलतंय, कोणी शाकाहारीच फक्त खा असं बोलतंय. तर त्याचा काही परिणाम आपल्या पोल्ट्री इंडस्ट्रीवरती होतो आहे का?
मला ते तसं वाटलं नाही. जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळेला 685 ग्रॅम पर कॅपिटा कन्झम्पशन होतं ग्रॅम.
बरं. हां. 685 फक्त.
हां, 1997-98 एका वर्षाला एका माणसाने, जी लोकसंख्या आहे 100 कोटी गुणले 685 एवढंच ग्रॅम ब्रॉयलर जात होतं.
एका वर्षाला एक माणूस. हो. बरं.
आजच्या घडीला ते 5.5 किलो आहे.
बरं, जवळपास 10 पट वाढलंय.
हां, आणि लोकसंख्या दीडपट झाली आहे, 100 कोटीवरनं 150 झाली आहे. नवीन जनरेशन जे आहे ते प्रोटीन म्हणून, फूड म्हणून चिकनला खातात. ते काय सोमवार गुरुवार श्रावण काही कोणी पाळत नाही, ते आता कुत्रे पाळतात, मांजरी पाळतात, पण असं हे नाही करत आणि त्यामुळे कन्झम्पशन वाढते. दुसरं काय झालं, सगळ्यात मोठा चेंज हा झाला आहे जेव्हापासून स्वीगी झोमॅटोसारखे ॲप आलेत किंवा त्यामुळं हॉटेलमधनं जेवढे खातात लोकं तेवढंच आजकाल घरी पण मागवलं जातं. तुम्ही जर बघितलं प्रत्येक घरामध्ये ॲव्हरेज आम्ही जो सर्वे करतो 5 वेळा तरी ॲव्हरेज 5 डिशेस, 5 वेळा डिशेस मागवले जातात बाहेरनं आणि त्यातल्या 90% ह्या नॉनव्हेज आठवड्याला, प्रत्येक घरात आठवड्यातनं 5 वेळाला बाहेरनं काही ना काही येतं.
महिन्यातनं 5 वेळा. आठवड्यातनं 5 वेळा बाहेर. बरं.
स्वीगी झोमॅटो अमकं जे काही ॲप आहेत त्याच्यावरनं येतं आणि त्यातलं 90% हे नॉनव्हेज असतं आणि त्यातलं 90-95% चिकन असतं.
बरोबर, हां, बरोबर, हां, हां. चिकन असतं. ओके.
जे बिर्याणी असेल, चिकन टिक्का असेल, या आता फेमस डिश झाल्यात.
बरोबर. तुमची आवडती डिश कोणती चिकनमधली?
चिकनमध्ये मला जी येईल समोर ती माझ्या बायकोच्या हातचं चिकन करी मला सगळ्यात जास्त आवडते. <laughs>
<laughs> ओके. पण आता हे चिकन म्हणजे आणखीन म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हे वाढतच जाणार आहे आणि म्हणजे हां.
वाढत जाणार आहे आणि हे काही खूप नाही आहे. आज 5.5 किलो पर कॅपिटा कन्झम्पशन हे खूप नाही.
हेच इतर देशांमध्ये कसं आहे?
श्रीलंकेमध्ये 28 किलो आहे, मलेशियाला 45 किलो आहे आणि तरी ते
बरं. ओके. हेच महाराष्ट्रामध्ये किती आहे म्हणजे जर ॲव्हरेज देशाचा?
मुंबईचं काढलं तर आपलं 70 किलो येईल हो.
ओ.
मुंबईचं पर कॅपिटा कन्झम्पशन 70 किलो आहे.
शहरांमध्ये जास्त आहे.
हां, पण रुरल मुंबई, पुणे तुमचं ठाणे, नवी मुंबई हे काढलं, त्यांचं कन्झम्पशन 70-80 किलोच्या पुढे आहे.
हं. हो. बरोबर.
परंतु तेच जर बाकीचा महाराष्ट्र बघितला तर 2.5-3 किलो आहे.
ओके. अच्छा.
पण ते आता वाढत चाललं आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो चेंज येतो आहे ना आता, हा रुरल इंडियामध्ये कन्झम्पशन वाढते. पूर्वी एका गावात एक दुकान नसायचं, तालुक्याच्या ठिकाणी चिकन किंवा मटण मिळायचं.
बरं. बरोबर.
आता जे आहे ते आत्ता प्रत्येक छोट्या छोट्या गावात 1000 लोक वस्ती असल्या गावात सुद्धा 3 ते 4 दुकान आहेत.
चिकन आणि हो, बरोबर, चिकनचे मिळतात, बरोबर.
आता चिकन ही लक्झरी नाही राहिली.
निस
मटणाचे रेट बघितले आज 700-800 रुपये आहे, चिकन आज 200 रुपये किलोने मिळतं. त्यामुळं आज लेबर जो आहे ना तो आमचा कस्टमर आहे.
ओके.
जो क्रीम हायेस्ट इन्कमवाला जो आहे ना तो डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला सांगतो काहीच खाऊ नको, तू खूप खाल्लेलं आहे, त्याच्यामुळं तू आता कमी खा.
खरी गोष्ट आहे. हो. बरं. बरोबर, बरं.
परंतु लेबरला आज प्रोटीनची गरज आहे, तो कष्ट करतो आणि त्याला प्रोटीनची गरज आहे.
खरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळं तो त्याचं एक ठरलेलं असतं की पॉकेट साईज 100 रुपये चिकन घ्यायचं, घरी जायचं आणि 250-300 ग्रॅममध्ये काय जे असेल ते किंवा 500 ग्रॅममध्ये घराचं फॅमिलीचं स्वयंपाक होतो.
बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.